महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील.
निमित्तानं मला एक आपल्या सगळ्यांना सांगायला हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहित आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना हप्ता हा कालच त्याचा जी आर निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना त्याचं त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोटी आणि बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे. ही देणं सुरू केलेलं आहे. तर निश्चित प्रकारे काल आपण जो ज्या बाबतीमध्ये केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण साहेबांनी जे स्टेटमेंट केलं तो प्रस्ताव राज्य शासनावरती अतिवृष्टीचा पाठवलेला नाही. या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक सांगतो की गेल्या आठवड्यातच तो प्रस्ताव हा राज्याच्या सी एम कार्यालयातून आपण मदत पुनर्वसनच्या माध्यमातून तो प्रस्ताव हा केंद्र सरकारला पाठवलेला आहे. आणि केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला जरी जरी केंद्र सरकारला आपण अजून निधी आपल्याला रक्कम जरी मिळाली नसली तर केंद्र सरकारचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती राज्य सरकारने ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेले त्या शेतकऱ्यांना मदत ही निश्चित प्रकारे दिलेली आहे. आणि अजूनही काय बाकी आहे ती सुद्धा मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे दिली जाईल.
पण मग कृषी मंत्र्यांनी जे
मंत्री महोदय, तुम्ही केंद्रीय
आपला आपला
विधान केलं
कृषी
प्रस्तावच जर गेला नसेल आपला प्रस्तावच जर गेला नसेल तर हा निधी कसा केंद्र सरकार रिटर्न देईल?
ते खोटं बोलले का?
कारण का हा प्रस्ताव आतापर्यंत जाणं अपेक्षित होतं.
हा प्रस्ताव याचा असं असतं की केंद्र सरकारकडे प्रस्ताव कुठलाही पाठवताना तो हा अचूक पाठवला गेला पाहिजे. शेतीबरोबरच इतर घराचं असेल किंवा आपल्याला माहिती आहे की पशुधन असेल किंवा जे अनेक प्रकारचं ह्यामध्ये जे नुकसान झालं ते सगळं एकत्रित करून मदत पुनर्वसनच्या माध्यमातून हा प्रस्ताव हा केंद्राला पाठवला जातो आणि माहिती अचूक असली पाहिजे. त्याप्रमाणे प्रस्ताव गेल्या आठवड्यातच हा प्रस्ताव आपण हा केंद्र सरकारला पाठवलेला आहे. आणि त्यामुळे आणि मी तुम्हाला हे पण सांगतो, केंद्र सरकारचे पैसे हे मिळतील ह्या अपेक्षेवरती राज्य सरकारने शेतकऱ्याला मदत करण्याचं थांबवलेलं नाही. राज्य सरकारने स्वतः केंद्र सरकारच्या राज्य सरकारने शेतकऱ्याला मदत केलेली आहे.
सर,
प्रस्तावात आपण काय म्हटलेलं आहे, किती निधी मागितला आहे, काय काय नमूद केलं प्रस्तावात, आपल्या मागण्या काय?
नाही, पे आता मदत पुनर्वसनचा हा विषय जरी असला की कृषीच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती की जे पॅकेज आपण जाहीर केलेलं आहे तर हे पॅकेज आपण केंद्र सरकारला पैसे दिले, आपण ते काय शेतकऱ्याला पैसे देणार नाही. केंद्र सरकारचे पैसे राज्य सरकारला देणार आहेत. केंद्र सरकारचे पैसे मिळतील ह्या अपेक्षेने जे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं होतं ती मदत दिलेली आहे.
सर मंत्री महोदय, तुम्हाला असं वाटत नाही का, एक मिनिट, तुम्हाला असं वाटत नाही का सर मंत्री महोदय, की दोन महिने हा काळ उलटून गेलेला आहे, खूप उशीर झालेला आहे.
नाही नाही मामा, मुद्दा असा आहे शिवराज, ऐक ना सर.
तुम्हाला हेही माहिती आहे की सेंट्रलमध्ये अर्थात दिल्लीत हाऊस सुरू होणार आहे. हा मुद्दा तिथं सुरुवातीलाच मांडायला हवं, जेणेकरून लवकरात लवकर राज्याला पैसे मिळतील. तुम्ही म्हणताय पत्र पाठवलंय, स्वतः केंद्रीय मंत्री म्हणतात अजून असला कुठलाही प्रस्ताव आम्हाला आलेला नाही.
नाही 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 केंद्रीय मंत्री आधी अधिवेशनामध्ये असतील. गेल्या आठवड्यातच तो प्रस्ताव आपण पाठवलेला, ऐका ना ऐका ना प्रस्ताव पाठवलेला आहे.
म्हणजे एक आठवडा लागला, प्रस्ताव पोचला नाही.
आणि प्रस्ताव मी तुम्हाला सांगतो ना, जरी प्रस्ताव आपण केंद्र सरकारने केंद्राने पाठवलेला जरी प्रस्ताव पाठवला असला, राज्य सरकारने केंद्राचे पैसे मिळतील ह्या अपेक्षेवरती शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना काय मदत आपण थांबवलेली नाहीये. मग ते पैसे काय डायरेक्ट शेतकऱ्याला केंद्राचे पैसे येणार, ते राज्य सरकारलाच पैसे मिळणार आहेत. पण राज्य सरकारने त्यावर केंद्राच्या मदतीची अपेक्षा न ठेवता ते डायरेक्ट पैसे शेतकऱ्याला आपण वाटप केलेले आहे.
पण अजून सुद्धा बरेच शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही,
केंद्रीय कृषी
साधारणतः आज
पंचनामे अजून सुद्धा, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय अजून आकडेवारी पूर्ण आली नाही, तर मदत कशी झाली?
नाही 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 मदत आकडेवारी आपण दिलेली, आकडेवारी कृषी विभागाने दिलेली, पण इतर विभागांचा इतर विभागांची सुद्धा सर इतर आकडेवारी ही गोळा आपण माहिती घेऊन हा प्रस्ताव. आणि
मामा, केंद्रीय कृषी मंत्री खोटं बोलले का?
मामा, एक मिनिट.
खोटं बोलले का केंद्रीय कृषी मंत्री?
मामा, मुद्दा काय आहे? केंद्रीय कृषी मंत्री म्हणतात, मग ते खोटं बोललेत का?
बाबा सर, खोटं बोलले का ते?
हा मुद्दा आहे.
केंद्रीय कृषी मंत्री खोटं बोललेले नसावेत कदाचित अधिवेशनामुळे.
नाही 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 मामा, एक मिनिट.
एक एक एक
त्यांचं विधान काय होतं? मी एक तर फक्त विधान रिमाइंड करतो.
मी दोन मिनिट माझं माझं ऐकून घ्या.
ते काय म्हण
राज्य सरकारने प्रस्ताव गेल्या आठवड्यात पाठ पाठवलेला आहे, कदाचित तो प्रस्ताव खाली त्यांच्या हे असेल, तो प्रस्ताव त्यांच्याकडे येईल. पण मी तुम्हाला हे प्रामाणिकपणे सांगतो, केंद्र सरकारचा राज्य सरकार हा प्रस्तावाचा आणि शेतकऱ्याच्या मदतीचा हा विषय येत नाही, शेतकरी येत नाही, कारण ऑलरेडी शेतकऱ्याला आपण मदत करतोय. साधारणतः आज एकोणीस ते वीस हजार कोटी रुपयाचे जी आर हे ऐका ना, शेतकऱ्याच्या मदतीचे निघालेले आहेत साधारणतः वीस बावीस जे जी आर निघ जी आर निघालेले आहेत, साधारणतः अठ्ठावीस शासनाचे जी आर निघाले आहेत. एकोणीस हजार आठशे एक कोटी रुपयाला शेतकऱ्याला आपण मदत ही केलेली आहे. त्यामुळं शासनाचे जी आर केंद्र सरकारचे आपण माहिती जरी केंद्र सरकारला माहिती अचूक असली पाहिजे, परत त्या माहितीमध्ये आपल्याला बदल करता येत नाही. थोडी माहितीला उशीर कशासाठी होतो की ते माहिती सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटला नुसत्या कृषी विभागाच नाही, पुरा पुरा आहे. अतिवृष्टीमुळे ज्या ज्या विभागाचं नुकसान झालं ती सगळी माहिती एकत्र संकलित करून कृषी विभागाने माहिती त्यांना मिळालेली, इतर माहिती त्यांना मिळालेली असल्यामुळं मागच्या आठवड्यात त्यांनी एक मदत ऐका ना, मदत पुनर्वसनांनी हा प्रस्ताव ह्या केंद्र सरकारकडे मान्य सी एस यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री मागच्या आठवड्यात पाठवलेला आहे. आणि मी तुम्हाला शेतकऱ्यांना एवढं सांगतो, तुमच्या तुम्ही लक्षात तुमच्या आलं नाही, जरी प्रस्ताव जरी अचूक पाठवलेला आहे, हे पैसे आपल्याला जे प्रस्ताव आहेत ते पैसे मिळणार आहेत हे आपण गृहीत धरलेलं आहे. हे पैसे मिळणार आहेत हे गृहीत धरून आपण शेतकऱ्यांना मदत साधारणतः बघा सव्वीस आपण अठ्ठावीस शासन जी आर काढलेत, आपण एकोणीस हजार आठशे एक कोटी रुपयाची मदत ही शेतकऱ्यांना केलेली आहे. केंद्र पैसे केंद्र सरकारचे पैसे मिळणार ह्या अपेक्षेवरती आपण ती मदत केलेली आहे.
किती मागितलं आपण केंद्राकडून?
साधारणतः किती रिइम्बर्समेंट होणं अपेक्षित आहे? तुम्ही काय अहवालामध्ये सांगितलेलं आहे, जो अहवाल तुम्ही केंद्र सरकारला पाठवला आहे?
किती हेक्टर शेतीबद्दलच आहे?
त्याच्यामध्ये
किती हेक्टर शेतीची?
साधारणतः एक कोटी तीन लाख एकर एवढ्या शेतीसाठी आपण तो शेत कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्या कृषी विभागाचा आपण ते पाठवलेलं आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढं सांगतो की राज्य सरकार सुद्धा शेतकऱ्यांना मदत करते. या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, एक
आम्हाला त्याबद्दल
ऐका ना
एक एक
आक्षेपच नाही.
राज मंत्री
किती कोटीचा तुम्ही मदत मागितली शासनाकडे, केंद्र शासनाकडे पॅकेज किती कोटींचं मागितलं, किती हजार कोटी काय?
ए ऐका ना ऐका ना पॅकेज आता सगळ्या विभाग सगळ्या सगळ्या विभागाचं हे असल्यामुळं आपण एक कोटी आपण दोन तीन लाख हेक्टर हा कृषीचा आपण त्यांना आपण मागणी करतोय. आणि इतर विभागाच्या माध्यमातून नुसतं कृषी विभागाचं नाही, अतिवृष्टीमुळे अनेक ह्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये घराचे पडझड असेल, पशुधन असेल किंवा इतर ठिकाणचे कोणाचंही गेलं असेल, त्यामध्ये सगळे एकत्रितरित्या तो प्रस्ताव हा केंद्र सरकारला हा आपण पाठवतोय. मी तुम्हाला एवढंच तुम्हाला सांगतो, जरी केंद्र सरकारला प्रस्ताव प्रस्ताव आता कृषी विभागाचा आपण म्हटला, कृषी विभागाचा प्रस्ताव मी म्हणतो आपण पाठवला, मागच्या गेल्या आठवड्यात पाठवला, तरी सुद्धा कृषी केंद्र सरकारचे पैसे हे आपल्याला मिळणार हे ह्या अपेक्षेवरती राज्य सरकार राज्य सरकार हे शेतकऱ्यांना मदत करत असतं. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे तर राज्य सरकारची काय केंद्र सरकारची रक्कम आपल्याकडे आहेच, परंतु या बाबतीमध्ये मी तुम्हाला सगळ्याला एकच सांगतो की त्यामध्ये शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान झालेलं नाही, शेतकऱ्याला मदत शेतकऱ्याची मदत थांबलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्याला मदत ही निश्चित प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही दिलेली आहे. आणि एवढंच काय की मला सकाळी कुणी तर मला विचार तुमच्या अनेक चॅनलने विचारलं की त्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सुद्धा मला विचारलं. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परदेशी साहेबांच्या ह्याच्याखाली एक कमिटी ही राज्य सरकारने ही केली नेमलेली आहे. आणि या बाबतीमध्ये बच्चू कडू असतील, शेट्टी साहेब असतील, आमचे डॉक्टर म्हणजे शेतकरी संघटनेचे सगळेच नेते, शेतकरी सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊन त्यांची एकत्र बैठक करून मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांची चर्चा करून एप्रिलमध्ये त्यांचा अहवाल पहिल्या आठवड्यात आला येऊन साधारणतः माझ्या शेतकऱ्यांना तीस जून पूर्वी ही कर्जमाफी दिली जाईल यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे.
सर, तुम्ही केंद्रीय मंत्र्यांनी असं बोलल्यानंतर तुम्ही अर्थात तुम्ही सांगताय की दोन एक आठवडा दोन आठवडे झाले त्यांना हा प्रस्ताव पाठवून, तुम्ही फोनवरून त्यांच्याशी संपर्क कधी तरी साधलं का?
प्रश्न तोच आहे परत की त्या.
तुम्हाला पोचलेला आहे सर, त्याच्याकडे लक्ष म्हणजे काय मागणी काय, कारण ते थेट संसदेत येऊन सांगतात
हा ऐका ना ऐका ना हा विषय एक मिनिट ऐका ना, हा विषय नुसत्या कृषी विभागाचा नाहीये, हा विषय अनेक डिपार्टमेंटचा आहे. आणि ऐका ना, हा प्रस्ताव जे पाठवतो ते मदत पुनर्वसन विभाग हा प्रस्ताव पाठवत असतं.
मुख्यमंत्र्यांशी.
त्या बाबतीमध्ये आमचा जो विषय आपल्या कृषी विभागाचा विषय कुठला येतो, जे आपला जे नुकसान झाले साधारणतः एक कोटी तीन लाख हेक्टर हे आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. साधारणतः एक कोटी एकतीस लाख एक एक कोटी एकतीस लाख शेतकरी एक कोटी एकतीस लाख शेतकरी आणि आणि एकूण पिकाचं नुकसान झालेलं आहे एक कोटी तीन लाख हेक्टर असं नुकसान झालेलं आहे. असा आपण प्रस्ताव हा आपण मदत पुनर्वसनला पाठवतो कृषी विभागाच्या माध्यमातून आणि मदत पुनर्वसन सगळ्या डिपार्टमेंटचे एकत्र करून हे केंद्र मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केंद्र सरकार पाठवतो. तो प्रस्ताव आपण मागच्या आठवड्यामध्ये केंद्र सरकारला तो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सहीने पाठवलेला आहे. आणि मी तुम्हाला एवढं सांगतो, मी कृषी विभागाच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं, ह्या प्रस्ताव
जो काय होईल, पैसे किती येतील त्यापेक्षा त्याची वाट न बघता, केंद्राचे पैशाची वाट न बघता केंद्राचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती जे पॅकेज राज्य सरकारने जाहीर केलेले ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती आपण जमा करतोय. साधारणतः ती अठ्ठावीस जी आर आपण काढलेले आहेत. साधारणतः एकोणीस हजार आठशे एक कोटी रुपये आतापर्यंत आपण शासनाचे जी आर निघालेले आहेत. त्यामुळे अजूनही जी राहिलेली जी शासनाने मुख्यमंत्री साहेबांनी दोन्ही जे आश्वासित केलेले त्या बाबतीमध्ये राहिलेली रक्कम सुद्धा येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये ती सुद्धा रक्कम सगळी शेतकऱ्यांना दिली जाईल.
मामा, प्रस्ताव पाठवण्यास उशीर झालाय
साधारणतः या.
हा,
का? मामा, प्रस्ताव पाठवण्यास उशीर झालाय का? कारण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आलाय, आता तीन महिने झाले सगळा एक.
उशीर मी ऐका ना, आता शेतकऱ्यांचं आपल्याला जर झालं तर ऑक्टोबर नोव्हेंबर, आता नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये सुद्धा काय ठिकाणी अतिवृष्टी झाली तुम्हाला माहिती आहे. साधारणतः चार लाख एकोणनव्वद हेक्टर तिथं नुकसान झालं. त्यावेळेस सुद्धा दहा लाख साडे दहा लाख शेतकऱ्यांचं नुकसान झाले. मी गंमत सांगायचं की तुम्ही एक सांभाळ तुमच्या लक्षात ना की केंद्राला माहिती पाठवली, परत परत केंद्राला माहिती पाठवता येत नाही. केंद्राची माहिती ही अचूक असली पाहिजे आणि थोडा उशीर जरी झाला, ऐका ना, केंद्राला माहिती उशिरा पाठवली नाही त्यात कोणाचं नुकसान नाही. केंद्राला आपल्याला अचूक शेवटी आपल्या पैशातून, आपल्या राज्य सरकारच्या आपण पैशातून आपण त्या गोष्टी करतो.